मिळवलं असं मी एका वाक्यात सांगू शकते. सर सांगते काय वाटतं, मी काय मिळवलंय सांग.
नऊवारी नेसलेली महाराणी.
महाराणी कोणती नऊवारी आहे हो?
काय?
नाव सांगा, नाव सांगा. कुठं आणून बसवलंय बघा. एखाद्याने चांगली हाऊस फिटली बोलतात, खाली सगळं शूटिंग घेतलं. वाईज किंवा लुक वाईज ह्या साड्या खूप छान दिसतात कमी बजेटमध्ये.
हे कोल्हापुरी चप्पल आणि हे
ही
नऊवारी आणि ही इकडे एक महाराणी.
ही नऊवारी
नऊवारी नेसलेली महाराणी.
महाराणी कोणती नऊवारी आहे हो?
काय?
नाव सांगा, नाव सांगा. आत्ता माहित नाही आहे.
काय
आज सकाळपासून ही तिसरी शूटिंग आहे, तर तुम्हाला यायला पाहिजे. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तो विषय काय टाळणार नाही आहे. ह्या नऊवारीचं नाव सांगायचं, सांगा पटकन.
राजलक्ष्मी किंवा काय दुसरं एक आहे ना,
दुसरं एक आहे राजलक्ष्मी, अजून काय?
अरे काय ते दीपिका पदुकोणचं आहे ना ते कुठलं,
नाही नाही नाही, हां सांगा सांगा, नावं सांगा. राजलक्ष्मी झाली, हां.
काय माहिती. सकाळी ते पैठणीचं एक होतं ना सकाळी.
कपाळ, हां कपाळ माझं. नवऱ्याला मी कोणती साडी नेसली, साडी एवढी बायको दिवसभर नऊवारी शिवते, पण नऊवारी काय शिवते हे माहिती नाही. दहा दहा सांगून झालं. शाही मस्तानी सगळे शाय.
हां, मस्तानी मस्तानी मस्तानी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, ब्राह्मणी, अजून एक कुठलं तरी आहे.
आणि मला ही महाराणी, मी म्हणले अहो असं बसून लुक घेऊया. कुठं आणून बसवलंय बघा. एखाद्याने चांगली खुर्ची किंवा काहीतरी अशी सोय केली असती. आपली बायको इतकी छान साड्या शिवते, इतकी छान नटले, त्याचं काय नाही.
बायकोला असं डब्याजवळ बसायचं सवय.
बायको <laughs> किती छान बकेट दिसतात, पण लुक छान येतोय की नाही?
Natural beauty.
साडीचं काय आहे? साडी कोणती कलर आहे?
Wine colour.
हां, आणि काय बोलतात, पैठणी आहे, बनारसी आहे, सेमी सिल्क आहे, कॉटन सिल्क आहे.
सेमी सिल्क आहे.
हां, बनारसी आहे.
सेमी सिल्कमध्ये.
जगमग शालूसारखा दिसतो. तर शालूला काय नाव आहे आपल्याकडे?
चालूच आहे.
शालूच आहे, बनारसी शालू बोलतात. तर समोर जे प्लेट आहे ह्याला काय बोलतात सांगा हो?
काय सकाळी बोललो ना ते प्लेट काय?
प्लेट नाही बोलले तुम्ही, असं सरळ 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 तो व्हिडिओ नंतर किंवा आधी टाकते, आधीचा हा सेम साडी आणि ब्लाऊज पण असाच होता, शूटिंग घेत होतो. ह्याला काय बोलतात? प्लेट शाही मस्तानीच्या इतके छान आपली बायको शिवते प्लेट, ते त्याला असं बोलतात पट्ट्या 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 पट्ट्या,
मग काय आता काय पट्ट्या पट्ट्यात ना हे बघ ना, हे असं मोबाईलमध्ये असंच दिसतात पट्ट्या पट्ट्या पट्ट्या.
पट्ट्या पट्ट्या पट्ट्याच दिसतात. तर खूप छान आहे. मी बसून पहिल्यांदा असं शूट घेते कारण खूप छान वाटतंय. सकाळी मी घेताना येलो पैठणी साडीचा मी शूट घेतला होता. ही साडी मला घालायची होती, एवढं तोंडासमोर आणू नका. कधी घालणार होते? शिवजयंतीला.
नेसणार होते.
हां, शिवजयंतीला मला जमलंच नाही, शिवजयंतीला वेळ झाला त्यामुळं आहे ते. ऑरेंज साडी पण होती, पण ही साडी मला खूप आवडली होती. सरांनी याची ऑर्डर दिली होती. पफ स्लीव, फुग्या बाहीचं ब्लाऊज शिवलं आहे, डिझायनर ब्लाऊज शिवलं आहे, प्रिन्स कट मस्त असं सगळं पण नव्हतं. म्हणले चालेल चला. तर सरांची चॉईस आहे. कशी वाटते साडी? आता ही माझ्याकडे किती दिवस राहील मला नाही माहिती. की ते तुम्ही बोलतील असं काय म्हणताय, कारण मी तुम्हाला रिझन सांगते. माझ्यासाठी जितक्या मी साड्या शिवते, एक तर ठेवून घ्यायचं म्हणते, वेळेवर कोणाचा तर कॉल येतो, पाहिलेलं असतं, किंवा एक एकदा तर ती साडी मी म्हणजे एकदा पण अशी नेसलेली नसते. मॅडम तुमच्याकडे रेडी कुठले आहेत का, आम्हाला भाड्याने किंवा खरेदी. मला वाटतं इतक्या साड्या माझ्यासाठी शिवलेल्या त्या तशा गेलेत, एक पण नाही आहे. आणि मीही काय करते, इमर्जन्सी कोणाला नाही म्हणू शकत नाही, रेंटवर तर देतो. त्यामुळे बघूया. ही साडी मला खूप आवडली होती कारण खूप अशा बनारसी सेमी सिल्क मी साड्या आत्ता स्वतः डिझाईन केलेल्या आहेत. लुक वाईज खूप छान दिसतोय, कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतोय आणि मीही खूप छान दिसते. सकाळी केलेला मेकअप आहे, तेच दागिने आहेत. मोत्याचा हा असं मस्तपैकी मंगळसूत्र खूप आवडतंय आणि काळी पोत आहे, दिसते की नाही, कानातले मल्टी कलर आहेत. आणि सकाळी मला वाटतं 12:30-1 वाजता शूट घेतला, नंतर जेवताना ते असंच होतं. म्हणजे मला संध्याकाळी हे करायचं, बघू मेकअप राहील का, तर मेकअप राहिला काय फरक वाटतो?
काय नाही, दुपारी कडक ऊन होता, आता सावलीमध्ये बसून शूटिंग करतो.
हां, पण हां तुमच्यासाठी चांगलं आहे, वातावरण थंड आहे. पण माझा चेहरा असा थकल्यासारखा वाटतो, कारण ते झाल्यानंतर एक नऊवारी शिवले, 4 फॉल बिडिंग केले, स्वयंपाक केले, सगळं केले. का लुक चेंज वाटतोय?
काय नाही.
काय नाही, छान फ्रेश वाटते बायको. कुठं बघताय?
Always fresh, always fresh.
झाडाकडे बघताय? Always fresh. चालेल, चला आपण साडी दाखवूया. मस्त वाटते. अशीच बसूनच घेताय का? लुक पूर्ण दाखवलाय?
नाही झालं.
नाही झाला? हां, आता दाखवा कशी दिसते. कोणतं गाणं आहे हो? कोणतं तर गाणं म्हणा ना.
आत्ता कुठलं तर
काय, मला नऊवारी साडी पाहिजे.
मला नऊवारी साडी हे असं गाणं नाही. आणि पदर थोडंसं फुगल्यासारखं वाटतंय मग.
नाही, ठीक आहे आता.
ठीक आहे, मला एवढं पिनअप करता येत नव्हतं व्यवस्थित आणि थोडंसं कंटिन्यू काम केल्यामुळे हे झालं होतं. नंतर गळा दिसतोय का बरोबर? गळ्याला असं डिझाईन केलंय, इथे एक बटन लावलेलं आहे, प्रिन्स कटच आहे आणि काही जास्त डिझाईन केलं नाही. आणि स्लीव दाखवा मेन, ह्या बाह्यांचं ज्या फॅशन आहे ना, अशी मस्त फुललेली दिसते आणि काय खांद्यावरती पदर एकदम लुक वाईज खूप छान दिसतंय असं मी म्हणते, स्वतःच म्हणते, माहिती नाही कसं दिसतंय. एवढं समोरून घेऊ नका, फक्त चेहरा येईल. आपल्याला साडी दाखवायची आहे, मस्त फिरावं असं वाटतं. शूटिंग घेणाऱ्यांची मजा असं बिलकुल समजू नका. खूप मेहनतीचं काम आहे, लुक वाईज हे ते बापरे काम करतात ना ते पिक्चरमध्ये, मला वाटतं कसं करत असतील एवढं सगळं अंगावरती हेवी सगळे कपडे, दागदागिने, मेकअप, बापरे खूप मेहनतीचं काम आहे. आपणाला ते दिसतं थोडंसं आणि किती त्याच्या मागे मेहनत आहे हे सांगते. मस्त वाटतंय. केळीच्या बनात काय तर आहे ना, अशी मी गोल गोल फिरते. आज तुम्ही साडी बघा आणि मला बघा, मी कशी दिसते तेही सांगा. <laughs> असं मी सरांना म्हणते आणि तुम्हालाही सांगते. साडी खूप छान आहे. आता काष्टा मी ॲडजस्ट केला की नाही मलाच नाही माहिती. छान दिसतोय का हो काष्टा?
हम्म, बरं.
तर मी तुम्हाला एकही बनारसी साडी अशी स्वतः नेसून म्हणजे शिवलेली दाखवलेली नव्हती. मी ते दाखवायचं होतं कारण मला वाटतं मी ह्याच्या साड्या दाखवल्यात, सेमी पैठणीच्या दाखवल्यात, कॉटन दाखवलंय, दुसरं पण हां काय म्हणतात ह्याचं दाखवले मी, कांजीवरम, सेमी कांजीवरम दाखवलं, पण बनारसी दाखवलं नाही. सगळ्यात जास्त आत्ता माझ्याकडे लेटेस्ट ह्या साड्या जास्त आहेत आणि ह्याच्या क्वालिटी वाईज ह्याच्या किमती आहेत. कमीत कमी ही साडी 2000ला चालू होते व त्याच्या पुढे भरपूर आहे. ह्या साडीची किंमत I think मला वाटतं 3.5 की 4, 3500 होतं, कारण 500 ब्लाऊज आणि 1000 रुपये शिलाई, असं 5000ला बसवलेलं. ही साडी मी ह्याच क्वालिटीची साडी मी कोमलसाठी पण डिझाईन केली होती, युरोपियन मॉम, आणि त्यानंतर वर्षा चौधरीच्या सासूसाठी ती कांजीवरम होते, पण ह्याच रेटमधल्या होत्या. आणि ह्याच्यातच थोडीशी कमी अजून एक माझ्या मैत्रिणीसाठी मी डिझाईन केले. सेम आहे, ब्लाऊज सेम आहे, सगळं सेम आहे. I think 500 रुपये काहीतरी कमी, म्हणजे 3000ची साडी 1000 रुपये शिलाई आणि 500 ब्लाऊजला, असं 4500त तिला बसली होती. तिची साडी पाठवली मी, कारण लेट झालं मला तिची साडी पाठवायला, कारण त्या साडीला आणि ह्या साडीला सेम दोघीही आम्ही अजून एक हे घेऊन असं शूट करणार होतो, पण ते शक्य नाही झालं. तिची साडी I think वेगळी थोडीशी काहीतरी डिझाईन असेल, पण खूप छान वाटतं, मस्त वाटतोय असा हा कलर पाहून मला तरी. तर तुम्हाला मी सांगितले होते की खास माझ्यासाठी शिवजयंतीसाठी जी साडी मी शिवलेली आहे ते तुम्हाला दाखवते, खास ब्लाऊज पण दाखवते, पण त्या दिवशी जमलं नाही. आज मी हे केलं आहे, हा व्हिडिओ लवकरच मी अपलोड करेन. तर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही करू शकता. पैठणी साड्या पाहता तसं सेमी बनारसी दाखवले. आता लुक वाईज तुमच्या लक्षात येईल की ही साडी कशी दिसते, खूप सुंदर दिसते. मला तर वाटतं खूप छान आहे, गेटअप तर खूप सुंदर येतो. आणि बोलतात ना बनारसी ते बनारसी, शालू जसा आहे तसा.
हाऊस फिटली बोलतात. खाली सगळं शूटिंग घेतलं, थंडी आहे आणि टेरेसवर आले कारण अंधार पडला. आमचं असंच होतं नेमकं, आम्ही कितीही घाई करू दे, थोडंसं शेवटी शेवटी हसू नका, टाईम परफेक्ट असतं.
टाईम परफेक्ट असते.
आत्ता जी साडी मी आधीची दाखवली ती साडी राजलक्ष्मी शाही मस्तानी होती. आता ही आहे राजलक्ष्मी. तर राजलक्ष्मीचे तुम्ही ह्या प्रॉपर अशा मिऱ्या पाहू शकता.
हां, मग मी बोललो ना राजलक्ष्मी आहे.
तर हा असा लुक आहे. तीच साडी आहे का? नाही, साडी सेम आहे पण ती शाही मस्तानी आहे. तर ही मला रेंटवर देण्यासाठी बनवलेली आहे. ती शाही मस्तानी होती, ही राजलक्ष्मी. म्हणजे ब्लाऊज मॅचिंग आहे तर ही साडी दाखवूया, कारण एका सेटमध्ये 6 साड्या मागवल्या होत्या. एक मैत्रिणीने घेतली, 2 तर ऑलरेडी शिवून झाल्या होत्या आणि 2 रेंटवरती एक मला, असे 6 सेटमध्ये ते एकसारखे भेटतात, तुम्ही तसं ऑर्डर दिलं तर. तर हे अजून मी ह्याला प्रॉपर शिलाई करणार आहे, हेही दाखवते. फक्त पिना हे पिनअप केलं आहे आणि दाखवते लुक वाईज कसा दिसतोय आणि कॅमेऱ्यात किती क्लिअर येतं मलाही माहिती नाही. थोडंसं लांबून घ्या. तर तुम्हाला मी म्हणजे लुक वाईज वेगवेगळ्या दाखवते. बोलतात शूटिंग घेताना लोक वाट पाहतात सगळ्या काय बोलतात सिनेरीचं. तर आमच्या <laughs> वेळेमुळे छान लुक वेगवेगळे येते. खालचं पण शूटिंग छान झाला आणि थोडंसं अंधारात घेतलं तेही छान वाटत होतं. संध्याकाळची वेळ, मागचं सिनेरी खूप छान दिसत होतं. तर आता थोडंसं उजेडात आले. ही अशी ही राजलक्ष्मी असते, म्हणजे साडी खूप छान दिसते. ह्याला अजून प्रॉपर असा इस्त्री किंवा त्याचा सेप तो हे केल्यानंतरच दिसतो, पण क्वालिटी वाईज किंवा लुक वाईज ह्या साड्या खूप छान दिसतात कमी बजेटमध्ये महागातल्या साड्या. इकडे माझं तेच काम चाललंय, कारण सगळ्यांना ह्या साड्या आवडतात. तुम्हाला बऱ्याच ठिकाणी ह्या साड्याबद्दल रेट वेगवेगळे सांगूही शकतात, तर तुम्ही क्वालिटी तुम्ही ओळखत असतील तर सगळं चौकशी करून केल्याशिवाय घेऊ नका. माझ्याकडे दिसणारी साडी एका दिवस तुम्हाला कमी क्वालिटीची असेल तर रेट कमी भेटेल, चांगल्या क्वालिटीची असेल तर रेट जास्त असेल. आम्ही नेहमी मागवतो त्यांच्याकडे, थोडेसे रेट रिझनेबल करून देतात डिस्काउंटमध्ये, तर त्यामुळे ते वाटतं. ही अशी आहे लुक वाईज, हे असं आहे. ब्लाऊज परफेक्ट आहे, कारण साही साड्यावरती ब्लाऊज सेमच आलाय, काठ सेम आहे, कलर छान आहे. आणि अशी काय झालं, कसला तर आवाज आला. तर इथं खुर्ची आहे, मस्त खुर्चीत बसून पण शूटिंग घेऊ शकतो. तर कसं वाटतंय, खूप छान दिसते ही साडी. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर करू शकता. सर सुरुवातीलाच राजलक्ष्मी म्हणत होते, म्हणले चला ती ही साडी आहे आपणाला रेंटवरती द्यायचंच आहे, तर तीही दाखवूया. तर कसं वाटतंय, ती साडी छान दिसत होती आधीची की ही दिसत होती समोरची? आत्ता ह्याला बोला, ह्याला मिऱ्या बोलतात हा. तुम्ही पट्ट्या पट्ट्या बोलू नका, पाहिजे तर प्लेट बोला.
हम्म.
असं आमची
हे असे आडवे प्लेट आहेत, ते असे उभे होते है ना.
हा ते असे उभे होते, हे असे, पण हे असं घेर कस, असा हा पिसारा कसा दिसतोय.
हम्म. हम्म. सारा मस्त दिसतो.
हां, तर आता मी शॉर्ट व्हिडिओमध्ये कदाचित मी कसं जमतं तसं मी शूट करणार आहे. तर साडी, ब्लाऊज, आणि हे ब्लाऊज कसा दिसतो ह्याच्यामुळे असं खूप फुगलेला असं जाड जाड वाटतो का?
नाही नाही, छान दिसतो.
मी या साडीत बारीक दिसते, जाड दिसते, मीडियम दिसते, काय दिसते?
हम्म. तू नेहमी बारीकच दिसते.
नाही नाही नाही, थोडीशी जाड झाले, जाड झाले, माहिती नाही, थोडंसं कामाचं ह्याच्यामुळे. बाकी कुठेही तब्येत वाढत नाही. पोटाचा घेर असा पटकन वाढतो, जो नको असतो तोच वाढत असतो.
तर अशी मी उभी राहते मस्तपैकी. जुने जुने काय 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 असे आता सध्या फॅशनमध्ये चालले आहेत, असे दरवाजे बिरवाजे वाडे बिडे शूटिंग घेतात. आम्ही आपोआपच आमचं शूटिंग होतं आहे. लांबून दाखवा कशा दिसतोय आम्ही, साडी कशी दिसते ते दाखवा आम्हाला, सोडा.
छान.
मस्त वाटते कोल्हापुरी, खूप छान वाटतं असं सजून बिजून नटून. मी येताना रेखा म्हणत होते काय ताई कुठं चाललेत, किती छान दिसताय, आणि असं बोलतो जरा तुम्ही उभ्या राहा ना, असे फिरून बघा. सासूबाई आणि रेखाने भारी कौतुक केलं. मस्त असा गजरा बिजरा काही म्हणा, साडीमध्ये बाई भारी दिसते म्हणजे दिसतेच. कुठलीही साडी राहू दे, गोल साडी राहू दे, गुजराती राहू दे, कशीही राहू दे, साडी साडीच आहे, मस्त दिसतात. ड्रेसपेक्षा साडीत लुक छान दिसतो. हा मस्त वारा यायला लागलाय आणि सगळा थकवा दूर झाला आणि खूप छान असं माझं शूटिंगचं काम चालतं. तर ही साडी मी माझ्यासाठी जी शिवली होती ती दाखवली, त्याच्यातलं दुसरेही पॅटर्न दाखवले, एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन दाखवले. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. महाराणी लुक द्यायचं, खुर्ची घेऊ का थोडं बसावं असं?
हं.
हे बघा बसते तर बोलतात मागे पडशील काय, धडपडते मी, धडपडते खूप.
तुझा काय भरोसा नाही धडपडून.
तर असं महाराणी लुक द्यायचं होतं मला, खूप छान वाटतंय. कसं येते महाराणी लुक, छान येते. कशी बसतात हो महाराणी, तशा बसायच्या, अशा वेगळ्याच बसायच्या, अशा अंगावरती हे घेऊन, अंगावरती शॉल, ते मस्त दिसते. पण ते एक बोलतात ना त्याचा ते काय बोलतात तो हौदा, काय बोलतात ते, ते कसं काय बोलतात, रुबाब वेगळाच असतो.
रुबाब.
आपण पण स्वतःला असा रुबाबात म्हणजे प्रेझेंट करू शकतो. मला मराठी आणि हे हे असा माझा गोंधळ होतो की हे करू नका. त्याच सरांशी मी
स्वतःचं व्यक्तिमत्व तसं बनवावं लागतं, मग रुबाबदार दिसतो माणूस.
का आमचं व्यक्तिमत्व कमी असं वाटतं का तुम्हाला?
कमी म्हणजे काय, तसं ठेवण करायला पाहिजे ना माणसाने, थोडा व्यायाम केला पाहिजे.
तेही म्हणा, आपण आपल्यासाठी चांगलेच असतो, असं काय नाही की खूप ते हे पाहिजे. तर खूप छान वाटतं. सगळे लोक आजच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सहजासहजी घडले. तर ही साडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. ऑर्डर करायचं असेल तर नक्की ऑर्डर करा आणि तुम्हाला क्लास करायचे असतील तर माझ्याशी संपर्क करा. क्लासला खूप छान रिप्लाय येतो, सरांनाही विचारा, साड्यांनाही तितका छान रिप्लाय आहे, वन पीसला आहे. क्लासेसच्या खूप मागण्या आहेत, जसं जसं जमते तसं तसं मी करण्याचा प्रयत्न करते. तर आजचा व्हिडिओ इथं मस्त महाराणीसारखी इथंच मी संपवते. व्हिडिओला कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वारा आहे, आवाज किती तिथपर्यंत पोचतो लक्षात येत नाहीये, पण खूप छान वाटतं ह्या कामामध्ये. काय कमवलंय त्यापेक्षा काय मिळवलंय हे जास्त महत्त्वाचं आहे. मिळवलं असं मी एका वाक्यात सांगू शकते. सर सांगते काय वाटतं, मी काय मिळवलंय सांग, मी सांगते. माझ्या कामामध्ये मला खूप समाधान मिळतंय. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये असेच मस्तपैकी नऊवाऱ्या साड्या घेऊन. धन्यवाद.